बीडमधील मस्साजोग येथील संतोष देशमुख यांची झालेली अमानुष हत्या याचा सर्वत्रच निषेध व्यक्त होत असून महाराष्ट्रभरासह देशभरामध्ये याचे तीव्र प्रसाद जे आहेत ते उमटताना दिसून येत आहेत. यासाठी विविध ठिकाणी रस्ता रोको आंदोलन, बंद पुकारून वेगवेगळे मोर्चे आदी ज्या गोष्टी आहेत ते होताना दिसून येत आहेत. आजही बारामतीमध्ये यासाठी रेकॉर्ड ब्रेक गर्दीच उसळून आली. संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी जनतेचा आक्रोश जो आहे तो या माध्यमातून बाहेर आलाय. बारामतीत एक आज अभूतपूर्व दृश्य पाहायला मिळाले, जेव्हा मस्साजोग येथील रहिवासी संतोष देशमुख यांची अमानुष हत्येच्या विरोधात हजारो लोक जे आहेत ते रस्त्यावर उतरले. विविध मागण्यासाठी आयोजित केलेल्या या आक्रोश मोर्चाला रेकॉर्ड ब्रेक गर्दीने जो आहे तो पाठिंबाच दिलाय. स्थानिकांनी संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून आक्रोश व्यक्त केलाय आणि आजवर कोणत्याही कार्यक्रमासाठी जमलेली गर्दी या एका साध्यासारख्या माणसाच्या न्यायासाठी जी आहे ती उभी राहिली होती. स्थानिकाचे म्हणणे आहे की संतोष देशमुख यांना निर्दयीपणे मारहाण करून खून करण्यात आलाय. याच्या निषेधार्थ हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता, ज्यात परिसरातील सर्वच घटकांनी एकत्र येत प्रचंड आणि उदंड असा जो आहे तो प्रतिसाद दिलाय. याबरोबरच महाराष्ट्रभरामध्ये ठिकठिकाणी मोर्चे, आंदोलने, रस्ता रोको, बंद आदी ज्या गोष्टी आहेत या शासनाने, प्रशासनाने या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करावी या मागणीसाठी होत आहेत. तसेच या प्रकरणाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले, ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांनाही या गुन्ह्यामध्ये जे आहे ते सामील करून घ्यावे, यासह विविध मागण्यासाठी जे आहे तो जनतेचा आक्रोश जो आहे तो व्यक्त होताना या माध्यमातून दिसून येत आहे.
सेवा करत असताना संतोष अण्णा 7 जुलै 2016 रोजी पहिले झाड स्वतःच्या हाताने गावाच्या वेशीवर लावले. लोक आपल्याला विसरतील, आपले कार्यही विसरतील, पण आपण लावलेल्या झाडाच्या सावलीला ते कधीच विसरणार नाही. आपण नसलो तरी आपण लावलेल्या झाडांमुळे मस्साजोगमधील नागरिकांना त्या झाडाच्या सावलीचा आनंद घेता येईल. त्या झाडांच्या रूपाने मस्साजोगच्या नागरिकांवर आपल्या मायेच्या सावलीचा हात कायम ठेवतील. अण्णांनी आपल्या गावात घनवन प्रकल्प सुरू केला. या माध्यमातून 1 किलोमीटर परिसरामध्ये त्यांनी स्वतःच्या हाताने वृक्षारोपण करून त्या वृक्षांचे संवर्धन केले. घनवन प्रकल्पांतर्गत अण्णांनी गावामध्ये विविध प्रकारची 2000 झाडे लावून.